पातूरकरांच्या घराबाहेर टाकलेल्या उष्ट्या पत्रावळीवरील अन्न उचलून खाताना महाराजांना पहिल्यांदा पाहिलं ते व्यंकटलालनं. केवळ त्यांच्या दर्शनानंच हा सावकाराचा भोळा भाविक मुलगा इतका प्रभावित झाला की महाराजांना पुन्हा भेटण्यासाठी त्याचा जीव कासावीस झाला. महाराजांच्या शोधात दिवसभर शेगावात फिरावं आणि निराश होऊन घरी परत यावं. तो म्हणतो, रात्रंदिन ध्यास सतत लागला जीवाला, दर्शनास जीव असे व्याकुळ बहु झाला.
रात्रंदिन ध्यास सतत लागला जीवाला, रात्रंदिन ध्यास सतत लागला जीवाला, दर्शनास जीव असे, दर्शनास जीव असे व्याकुळ बहु झाला, व्याकुळ बहु झाला, व्याकुळ बहु झाला. शोधत फिरत मी नगरीत, शोधत फिरत मी नगरीत, परी मजते नाही दिसत, परी मजते नाही दिसत, चटका लावून जीवा, चटका लावून जीवा, साधू कुठे गेला, साधू कुठे गेला. दर्शनास जीव असे, दर्शनास जीव असे व्याकुळ बहु झाला, व्याकुळ बहु झाला, व्याकुळ बहु झाला.
घरी येता वडील पुसती, घरी येता वडील पुसती, का माझी चंचल मती, का माझी चंचल मती, यातना मनास अति, यातना मनास अति, सांगू त्या कुणाला, सांगू त्या कुणाला, सांगू त्या कुणाला. दर्शनास जीव असे, दर्शनास जीव असे, व्याकुळ बहु झाला, व्याकुळ बहु झाला, व्याकुळ बहु झाला, व्याकुळ बहु झाला.